हे बघा मित्रांनो, इथं तिकिटाची प्राईज लिहिली आहे, कोणासाठी किती प्राईज आहे ना ते सगळं लिहिलं आहे. विदेशासाठी काय आहे, आपल्यासाठी काय आहे. तर हे बघा, चला आता आपण जातोय लोहगडाच्या दिशेने. चला तर चला मित्रांनो, जातोय आता लोहगडाच्या दिशेने. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्हाला सगळं दाखवतो लोहगड. चलो बघा, हा गेट आहे, लोहगडला सुरुवात करतोय.
इथं फोटो काढून आहे केदार.
माहिती बघा लोहगडची. हो मित्रांनो, इकडे तिकीट वगैरे घेतात ते 25 रुपये एका जणाचे. तर चला तिकीट काढले.
तुमचे किती होते बा?
4 जण होते. हां चला, 4 जणांची 25 25 म्हणजे 100. हे देखो हनुमान दरवाजा.
Jay Shivray मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत लोहगड याबद्दल माहिती. तर चला, थोडाही उशीर न होता आपण लोहगड या गडाची माहिती आपण सुरू करूया. लोहगड हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील एक किल्ला आहे. भारत सरकारने या किल्ल्याला दिनांक 26 मे इसवी सन 1909 रोजी महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलेले आहे. तर लोहगड नाव, उंची किती त्याची? 3420 फूट. प्रकार गिरिदुर्ग. चढाईची श्रेणी सोपी, म्हणजे आपण गड चढतो ना तर त्याची श्रेणी अवघड नाही, सोपी आहे. ठिकाण पुणे जिल्हा, महाराष्ट्र, भारत. जवळचे गाव लोणावळा, मळवली. डोंगर रांग मावळ. सध्याची अवस्था व्यवस्थित. त्याची अवस्था, त्या लोहगडची अवस्था एकदम टकाटक आहे मित्रांनो, काही तोडफोड झालेली नाही. काही काही ठिकाणी असेल पण एकदम टकाटक गड म्हणजे लोहगड.
हे बघा, इथं माकड बसले, नळी खात आहे.
स्थापना तर अजून कोणाला माहीत नाही, पण ती महाराजांच्या काळातच झालेली आहे. आता आपण जाणून घेऊयात इतिहास.
हा लोहगडचा मार्ग. हे आपले दोन
लोहगडचा खराखुरा इतिहास आपण जाणून घेऊयात. तर चला,
विजय आणि हे केदार.
थोडाही उशीर न होता आपण इतिहासाला सुरू करतोय. Lohagad Killa हा अति मजबूत, बुलंद आणि दुर्जेय आहे. जवळच असणारी भाजे आणि बेडसे
बघा मित्रांनो, या दरवाजाचं नाव नारायण दरवाजा आहे.
ही बौद्धकालीन लेणी. या लेणी ज्या काळी निर्माण झाली त्याही पूर्वी म्हणजेच इसवी सन पूर्व 2000 वर्षापूर्वी या किल्ल्याची निर्मिती झालेली असावी असे अनुमान निघते. सातवाहन Chalukya, Yadav या राजवटी या किल्ल्याने पाहिल्या. इसवी सन 1489मध्ये मालिक अहमदने निजामशाहीची स्थापना केली आणि अनेक किल्ले जिंकून घेतले.
बघा मित्रांनो लोहगडचा व्हिडिओ.
त्यापैकीच लोहगड हा एक किल्ला होय. इसवी सन 1564मध्ये अहमदनगरचा सातवा राजा दुसरा बुऱ्हाण निजाम या किल्ल्यावर कैदेत होता. इसवी सन 1630मध्ये किल्ला आदिलशाहीत आला. 1657मध्ये शिवाजी महाराजांनी कल्याण आणि भिवंडी परिसर जिंकून घेतला आणि लोहगड, विसापूर हा सर्व परिसरसुद्धा स्वराज्यात सामील करून घेतला. इसवी सन 1665मध्ये झालेल्या पुरंदराच्या तहात हा किल्ला मुघलांच्या स्वाधीन केला गेला. पुढे 13 मे 1670मध्ये मराठ्यांनी किल्ला परत जिंकला. म्हणजे 5 वर्षासाठी मुघलांजवळ किल्ला होता 1665 ते 1670पर्यंत. नंतर 1670मध्ये
सगळं धुकं धुकं जमा झालंय म्हणून असं दिसायला लागलंय.
महाराजांनी तो किल्ला परत घेतला. महाराजांनी म्हणजेच मराठ्यांनी. पहिल्या सुरत लुटीच्या वेळेस आणलेली संपत्ती नेताजी पालकरने लोहगडावर आणून ठेवली होती. इसवी सन 1713मध्ये शाहू महाराजांनी कृपावंत होऊन लोहगड कान्होजी आंग्रे यास दिला. 1720मध्ये जो शाहू महाराजांनी तो Lohagad Killa कान्होजी आंग्रे यांना दिला होता, मग आग्रेकडून तो किल्ला पेशव्यांकडे गेला. किल्ला गड एकच आहे. 1730मध्ये नाना फडणवीसांच्या सरदार जावजी बांबळे याने तो आपल्या ताब्यात घेतला. नानांनी पुढे धोंडोपंत निसुरे यांच्याकडे किल्ल्याचा कारभार सोपवला. इसवी सन 1789मध्ये नानांनी किल्ल्याचे बांधकाम आणखी मजबूत करून घेतले. किल्ल्यात नानांनी 16 कान असलेली एक बाव बांधली व तिच्या बाजूस एक शिलालेख कोरला. त्याचा अर्थ असा, शके 1711मध्ये बाळाजी जनार्दन भानू नाना फडणवीस यांनी ही बाव धोंडो बल्लाळ निसुरे यांच्या देखरेखीखाली बाजीचट यांच्याकडून बांधलेली नानांनी आपले सर्व द्रव्य निसुऱ्यांचे निगराणीत लोहगडावर आणले. 1800मध्ये निसुरे कैलासवासी झाले व नंतर 1802मध्ये त्यांच्या पत्नी किल्ल्यावर येऊन राहिल्या.
इकडे माहिती दिली आहे, प्रसाद किल्ला बनवत आहे.
1803मध्ये किल्ला इंग्रजांनी घेतला, पण नंतर दुसऱ्या बाजीरावाने तो पुन्हा जिंकला.
I love
4 मार्च 1818ला जनरल प्रॉथर लोहगड जिंकण्यासाठी आला.
बघा मित्रांनो, इकडे सर्व
त्याने सर्वप्रथम विसापूर जिंकला. तेव्हा दुसऱ्या बाजीरावाने गडावरच्या मराठ्यांना गड रिकामा करायचा हुकूम सोडला. तेथून अनिच्छेनेच मराठे मागे फिरले. गडावरील पाहण्यासारखे ठिकाण.
लोहगड.
इतिहास थोडक्यात होता
हे बघा मित्रांनो, 5 मिनिटात धुकं येतंय, 5 मिनिटात धुकं गायब होतंय, पाहू शकता. हा आपला विजय भाऊचा कॅमेरा आहे आणि इकडं प्रतीक काढतोय फोटो. हा कॅमेरामॅन, इकडं विजय. अरे बाप, काय खरं नाही आज. आता यांना लागतात सेटिंग. हे बघा मित्रांनो, हा फोटो पॉईंट आहे लोहगडचा, हा फोटो पॉईंट.
तिथे फुल भिजायला लागलीत पोरी.
बॅकग्राऊंडमध्ये सगळं बघा धुकं धुकं झालंय सगळं. आणि हे लोहगड पाहू शकता. इथं आपल्या ज्या टोकावर दिसतंय ना त्या टोकावर जायचंय. बघू आता किती वेळ लागतो. अर्धा ते पाऊण तासचा टाईम दिला आहे. बघू आता काय टाईम लागतोय. हे बघा, या शिड्याने जायचंय. आम्ही एवढ्या शिड्यामध्ये दमलो आहेत. आता बघू किती काय होतं काय नाही. चला आता इथं फोटो काढायला थांबणार आहे. चला आता अर्धा तासाचा, अर्धा ते पाऊण तासचा ट्रॅकिंग आहे. बघू आता किती वेळ होतोय काय होतोय. बघा मित्रांनो, जातोय ट्रॅकिंग करत करत. हा आपला विजय भाऊचा मोबाईल आहे, दिसतोय का? ते दोघं गेले बघा पुढं, आम्ही दोघं मागं आहेत. चला
मित्रांनो, आता आपण पाहूयात गडावरील पाहण्यासारखे ठिकाण कोणकोणते आहेत. गडावर चढताना सलग 4 प्रवेशद्वारामधून आणि सर्पाकार मार्गावरून जावे लागते. 1 गणेश दरवाजा, ह्याच्यात डाव्या व उजव्या बुरुजाखालील.
हे बघा मित्रांनो, 16 कोणी तलाव, किती मोठा तलाव आहे.
हे बघ, हे काय रे?
बेंडक पण आहे.
हे बघ, इथून किती खोल पाणी आहे, विहीर सारखं बनवलंय खाली.
बेंडक पण आहे केदार, बेंडक पण आहे मध्ये.
सगळे प्राणी मासे सगळं आहे याच्यामध्ये, सुंदर सुंदर. हे पिण्याचे पाणी मित्रांनो.
मी पण आमच्या गावात, मी आमच्या वाडीत होतो.
हा त्र्यंबक तलाव. हे धुकं झाल्यामुळं सगळे आपल्या व्ह्यूची वाट लागली आहे. धुकं नसतं सगळं मोकळं असतं. बघा मित्रांनो, तुम्हाला बोललो मी हनुमान मंदिर इथं आहे. बघा हे मंदिर, इथं नंदी बैल, इथं मारुती आणि इकडं महादेवाची पिंड पण आहे. इथं सिक्युरिटी गार्ड पण आहेत. चला आतमध्ये जाऊन येऊ. धूर बघा मित्रांनो कसं तोंडातून येतोय बाहेर, एवढी थंडी आहे इथं. जसं आपण पुढे गेलं की आपल्याला महादेव मंदिर आहे, त्र्यंबक तलाव, 16 कोणी तलाव आणि विंचूकडा हे सगळं आपल्याला बघायला मिळणार आहे. तर चला आपण पुढे जाऊया या साईडला. चला आता बसू नाश्ता करायला. दाखवलं तुम्हाला, हा आहे लोहगड. एवढाच आहे आता, जास्त अजून मोठा नाही. सेल्फी पॉईंट बघून घेऊ आणि तिथं फोटो काढू. इथं जे लिहिले ना त्यांचे इथं मकबरा म्हणजे कबर बांधण्यात आले आहे त्यांची, पाहू शकता. आणि इथं सभागृह होतं मित्रांनो. सभागृह म्हणजे इथं मीटिंग वगैरे व्हायची. सदर कॉन्फरन्स हॉल, इथं मीटिंग वगैरे व्हायची त्यांची. आणि इकडे आहे ते तोफांवर इथं बसू नका असं सांगितण्यात आलेलं आहे. ज्या तोफा आहेत ना, हे पाहता या तोफा, याच्यावर बसू नका. फोटो काढायचे तर काढा, पण बसू नका.
हे चौको आहे का?
हे बघा मित्रांनो, फायनली आम्ही पोहोचलो लोहगड फायनल गेटवर. जो महादरवाजा होता तो शेवटचा दरवाजा होता, पाहू शकता. आता आम्ही तर नाश्ता वगैरे करणार आहे आणि निघणार आहे काही वेळातच. चला.
हे बघा मित्रांनो, आमचे जे नाश्ता करण्याचे त्याच्यामध्ये सामान वगैरे होतं, ती पन्नी उडाली, पण आम्ही ती पन्नी उडू दिली नाही, कारण ते प्लास्टिक आहे. एवढा चांगल्या निसर्गामध्ये पन्नी प्लास्टिक उडणं म्हणजे खूप वाईट गोष्ट आहे. त्यामुळे मी ती पन्नी विजयला आणायला सांगितली, म्हणजे तो गेला तर लगेच आणायला. मी काय मग नंतर आम्ही नाश्ता बिष्टा तयार केला. बघा इथे सगळं कांदा वगैरे सगळं कापून विकून नाश्ता वगैरे तयार केला आहे आम्ही इथे. नाश्ता म्हणजे तेच भेळ वगैरे काय असतं ते तयार केलं आहे. आता आम्ही सगळे इथं पार्टी करतोय आणि भर पावसात आहे मित्रांनो, पाऊस चालू आहे, भयानक चालू आहे पाऊस, वादळी वाऱ्यासह पाऊस चालू आहे. पाऊस एवढा पडत नाही, थोडा मोठा पडतोय, पण वारं लय सुटतंय. त्याच्यामुळे आम्ही सगळे रेनकोट घालून ट्रॅकिंग करत आहोत पूर्ण लोहगडाची. तो तुम्ही पाहू शकता.
हे बघा मित्रांनो, हे सगळं खाली झालंय. खाली झालंय म्हणजे आता खाली झाले ते परत येतंय बघा धुकं. 5 मिनिटात येतं लगेच, 5 मिनिटानंतर परत धुकं येतं, जातं येतं जातं येतं, चालूच आहे धुकं यायचं जायचं.
चैनुगड पहिली.
आता बघा नाश्ता वगैरे आमचा झालेला सगळा, मिरिंडा विरिंडा सगळं पिणं चालू आहे. मिरिंडा कधी कधी ठीक आहे, रोज रोज नाही.
कचरा याच्यामध्ये.
चला आता काही वेळात निघणार आहेत आम्ही.
हा तो मग
पाणी.
आपल्या विजय भाऊचे आणि एक केदारची मेहनत दाखवतो ना.
एवढं तर कधी घरी पण नव्हतं का आपल्या गाई?
हां.
बोल ना.
मेरे को लग रहा सबसे ऊपर यही है.
शायद.
बेल ले लो बेल, 10 रुपया बेल, 10 रुपया,
अबे बघ, खाली सांडवतोय तू कांदा.
अरे अरे मिस्कर खराब झालं वाटतं, खाली पडतोय.
10 रुपया बेल. चलो डालो डालो,
हो, एवढा जमा झाला, 3 कांदे कापलेत.
काटो. चलो लिंबू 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 वरनं टाकू ना.
अर्धा शेव एकात टाकायचा, अर्धा शेवमध्ये कांदा टाकायचा आणि
कांदा उडून. हे बघा मित्रांनो, हे दोघं मदत करतायत.
भर पावसामध्ये आम्ही भेळ बनवली मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. आणि ती भेळ तयारही झालेली आहे. केदारनी आणि विजयनी कांदा लिंबू कापलेला आहे. मी व्हिडिओ काढायला होतो आणि जो ऋतिक होता तो फोटोशूटमध्ये बिझी होता जरा, पण नाही त्यांनी पण मदत केली, असं नाही की त्यांनी नाही केली. आम्ही सगळे मिळून मिसळून आलो होतो. आम्ही 4 जणच आहेत, आम्ही काय जास्त जण आलो नाहीत. पाहू शकता तिथं बघा डॉग उभा आहे, एवढा पावसामध्ये कुत्रा पण उभा आहे बघा तिकडं, त्याला पण आम्ही नंतर देणार आहोत. तर सगळे बघा भेळ भेळ सगळे वाटून घ्यायला लागलेत, पाहू शकता. तर बघा मित्रांनो, आम्ही सगळ्यांनी भेळ वाटून घेतलेली आहे आणि खाण्यासाठी पण सुरुवात झालेली आहे. तुम्ही बोलत असाल हे लोक तिकडं तोंड करून का उभं आहेत, तर तिकडं तोंड करण्याचं कारण म्हणजे पावसाचा वारा आमच्या तोंडावर येतोय म्हणून आम्ही पाठ करून उभा आहेत वाऱ्याला, कारण ते पूर्ण पाणी नाका तोंडामध्ये जायला लागले, खूप जोरामध्ये पाऊस आहे. हे बघा मित्रांनो, इथे एक कबर आहे, ते कोणाची काय तिथं काही लिहिले नाही पण तिथं आहे. हे होते आपले शिवाजी महाराज, त्यांनी दुश्मनाला देखील इथं पहारा दिलेला आहे, जागा दिलेली आहे. ते दुश्मन असतील किंवा त्यांच्या मावळ्यामधील एक व्यक्ती असेल, कोणीतरी असेल त्यांच्या मावळ्यातलं, त्यामुळे तिथे चारी बाजूने चौकट लावलेली आहे आणि बांधून म्हणजे हे चौकट लावलेली आहे, तिथे कोणी जावं नाही म्हणजे तोड फोडू नये म्हणून. पाहू शकता हे होते आपले महाराज. आणि आत्ताचे बघा राजकारणी फक्त पोळ्या शिकतात याच्या त्याच्यावर. जाऊ दे, आपल्याला राजकारणावर बोलायचं नाही, पण पाहू शकता आपला ब्लॉग. आता आपण जातोय, नाश्ता वगैरे सगळं केलं आहे आपण, पण जातोय दुसऱ्या दिशेने, पाहू शकता.
आता वातावरण खूप चांगलं आहे, पण ते धुकं धुकं झालं आहे म्हणून काही दाखवता येत नाही आहे. चलो ट्रेकिंग चालू आहे आमची. पण चालताना सगळे पण चालताना सावकाश चाला, पाय घसरू शकतात. सगळं लाडू झालेलं आहे. चला जातोय आता तिकडे, तो ऋतिक बोलतोय तिकडे जाऊया म्हणून, तिकडं नाश्ता वगैरे करायला. आम्ही जे काय संगती आणले ते जरा या बारावचं सगळी माहिती लिहिली याच्यामध्ये, वाचू शकता तुम्ही. तुम्हाला दाखवतोय मी. आपण इयर बोलतो पण ते बारावे, त्याला बाराव पण म्हणतात आणि इयर पण म्हणतात. पहिल्या काळात बाराव म्हणायचे. सगळे यात जे एन्जॉय करायचं ते एन्जॉय करा, पण जिथं फिरायला जाताय ना त्या ठिकाणी कचरा शक्यतो करू नका. जेवढा कचरा तुम्ही संगती घेऊन जाल तेवढाच संगती घेऊन या, एवढं मी सांगू इच्छितो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्लास्टिक कचरा. प्लास्टिक कचरा तर अजिबात कुठेच करू नका, कुठेच नाही. प्लास्टिक एवढा भयानक आहे ना, खूप म्हणजे खूप भयानक. चला आता आपण जातोय तिकडे.
सावळे कुटुंबांचा नरबळी देण्यात आला होता आणि त्यांच्या बदल्यात त्यांच्या वंशजांना लोहगडावरची लोहगड.
हे बघा, हे तिघं तिघं पोहोचले तिकडं, यायला लागलेत परत. <laughs> पाणी परत रिटर्न यायला लागले खालचं वरी. <laughs> 90-20.
तर चला मित्रांनो, जसा माथेरानला विको पॉईंट असतो ना, तसा आवाज आपला परत येतो आपल्याला आणि पाणी खालचं परत वरती येतं, तसा लोहगडला देखील तसाच पॉईंट आहे. पाहू शकता खालचं पाणी वरती यायला लागलंय. पाऊस तर आता थांबला आहे, तरी पण आम्ही रेनकोट घालून होतो. आम्हाला माहीत नव्हतं, आम्हाला वाटलं पाऊस पडतोय, पण नाही. विको पॉईंट सारखा असा खालून हवा वरती येते आणि पाणी देखील घेऊन येते हवा, कारण हे सगळ्यात टॉपला आहे मित्रांनो, सगळ्यात वरती आहे. आम्ही सगळ्यात टॉपला आलो. हे बघा आपले मित्र.
केदार आणि ऋतिक तिकडे फ्री बिझी आहेत फोटो काढण्यात आणि आम्ही इकडे बिझी आहेत. विजय आणि मी. पाहू शकता पाऊस पण सुरू आहे, वारं पण सुरू आहे. तुम्हाला आवाज ऐकवतो बघा वाऱ्याचा. ऐकला का मित्रांनो वाऱ्याचा आवाज? किती भयानक वारं सुटायला लागले. तरी पाहू शकता तुम्ही. इथं आम्ही शनिवारी आलतो, रविवारी, कारण शनिवारी रविवारी.
मित्रांनो, परत आम्ही तिकडे आलो त्याच ठिकाणी. हा देवाचं मंदिर आहे. चला आता जातोय फोटो काढायला. हे बघा मित्रांनो, आम्ही खाल्लेला चिवडा विजयने पाण्यामध्ये टाकला, पाण्याने परत तिकडे आलाय. मित्रांनो, आम्ही जिथून गेलतो ना तिथंच परत आलोय, पण आम्ही घुमून फिरून गेलो होतो ना, त्याच्यामुळं त्याच ठिकाणी आम्ही परत आलेलो आहे. पाहू शकता ऋतिकने बरोबर आणला आम्हाला. ऋतिक कुठं लागला काहीतरी तलाव बघायचा आहे, पण तलाव नाही आहे, आम्हाला इथं जायचं मार्ग आहे. मित्रांनो, आता आम्ही <laughs> ते बघा ते तिकडं भीती भीतीमुळे आलेच नाही खाली. आम्ही चाललो आता बाहेर जाण्याचा मार्ग हनुमान दरवाजाचा. चला. नाश्ता वगैरे सगळं दिलं, आता ट्रॅकिंग सुरू होणार. आम्ही आता त्या गुफेमध्ये गेलतो. तेव्हा तिकडे दरवाजा मोकळा आहे तिकडं. चला, तेव्हा हे आतमध्ये सगळं तिथं पण पहेरा द्यायचे लोक. तिकडं बाकडा वगैरे ठेवलाय. त्या काळातला नाही बाकडा, बाकडा आताच आहे.
बघा मित्रांनो, इकडं फिरायला लोक आणि कचरा पाण्यात टाकतात.
आयला इथं बसा नाही तर.
त्यांना स्वच्छ जागा कुठं ठेवायचीच नाही.
आयला बाटल्या बिटल्या सगळ्या बघ कोणीतरी तलावामध्ये.
पाण्या बिण्यात कचरा बिचरा टाकायची सवयच आहे, घाण सवय.
काय करायचं?
जे आपल्या महाराजांनी एवढं घडवलं आहे, सुंदर ठेवायचं काय आपल्याला हे अक्कलच येत नाही. किती सांगा काय सांगा. चला कचरा वगैरे.
स्टार्ट आहे. हा चल.
लेन्स चेंज करत राहायला लागणार प्रत्येक व्हिडिओला. पण आयफोन बघताना कसं पाहिजे माहिती आहे का? ज्यामध्ये व्हिडिओ फ्रंट अँड बॅक दोन्ही होईल ना, तो आला पाहिजे.
हां, नाही अरे, आणि तर खाया प्यायला पण काहीच नाही.
खुली तिथे
काय प्यायला आपण खाणार आणले.
विहीर कुठे आहे?
अरे पाऊस पडतोय ना,
अरे आरामात खाऊ.
काय आलं?
त्याच्यावर एक छत्री लावू.
पावसामुळे खायचं, पावसामुळे खायचं.
मग तेव्हा कसं खायचं?
हा,
हे बघा मित्रांनो, पूर्ण गड.
हाच आहे काही. इथून वरती काहीच नाही, इथून वरती डायरेक्ट स्वर्ग आहे, समजलं का?
हे इथं पुढे तोफ आहेत अजून केदार.
डायरेक्ट स्वर्ग. हा
काय बोलतो ह्याला पण काय काय
मग इथे होता.
हे बघा मित्रांनो, मी खाली उतरतोय. मी ऋतिकला का केदारला बोललेला माझा व्हिडिओ काढ खाली उतरताना. खाली उतरताना म्हणजे गडावरच आहे मी, पण कसं चढायचं कधी उतरतोय ते पहा. आणि हे आहे आपला मित्र ऋतिक. हां, तो बोलला व्हिडिओ काढ म्हणून त्याचा एक व्हिडिओ काढतोय. पाहू शकतो किती सुंदर आहे वातावरण. पाऊस पडतोय ना म्हणून तुम्हाला काय वातावरण क्लिअर दिसत नाही. मित्रांनो, इथं दुकान वगैरे मके विके विकतात ते.
अरे बघ इथे वाफ घ्यायची का केदार?
तर चला आता आम्ही जातोय घराच्या दिशेने. हवा बघा कशी येते आमच्या तोंडातून.
पुढे आहे वाटतं.
तेव्हा मित्रांनो, आम्ही आता गड उतरलोय आणि खाली आल्यानंतर परत आमची वाफ निघायला लागली बघा तोंडातून. तुम्हाला दिसते का नाही माहीत नाही, तुम्हाला दिसते. चला, व्हिडिओ कसा झाला नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटू अशाच नवीन नवीन माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये, गड किल्ल्याचे माहितीपूर्वक वेगवेगळे माहिती. चला बाय. Jay Shivray, जय भारत, जय महाराष्ट्र, Jay Bhim. चला बाय. आणि रस्ता पहा कसा आहे, किती भयानक रस्ता आहे हा. असेच रस्ते मागं पण होते, आम्ही तिथं दाखवले होते तुम्हाला किती सांभाळून गाडी चालवावं लागते. तिथं ट्रॅफिकच लागलं आहे. घ्या आणून. भाजे धबधबा, प्रसिद्ध धबधबा हा.
हा भाजे धबधबा आहे मित्रांनो आणि तिथं भाजे लेणी पण आहे, जी कार्ले लेणी आपण म्हणून ओळख प्रसिद्ध आहे ती लेणी इथं आहे, कार्ले लेणी एकवीरा आईच्या इथे.
गड पार्किंग भाजे लेणीला जाण्यासाठी.
तर तिकडे आम्ही काही दिवसांनी जाणार आहोत कार्ले लेणी आणि एकवीरा आईला.
चला मित्रांनो, झाला लोहगड ट्रेक. चाललोय आम्ही घराकडे.